युवा नेते माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी वसई तालुक्यातील पूरग्रस्त भागांना भेट देऊन मदत कार्याची पाहणी केली आणि नागरिकांना आवश्यक मदतीचा हात दिला. संपूर्ण राज्यभरात मागील तीन दिवसापासून मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. मुंबई, ठाणे सोबतच वसई विरार देखील जलमय झाले आहे. अनेक सखल भागात पाणी साचले असून पाऊस थांबत नसल्याने साचलेल्या पाण्याच्या पातळीत वाढ होत आहे. अशा परिस्थितीत बहुजन विकास आघाडीचे प्रत्येक विभागातील कार्यकर्ते आपापल्या भागातील नागरिकांसोबत संपर्कात असून अडीअडचणीतील नागरिकांना मदतीचा हात देत आहेत. याबाबतीत अधिक माहिती देत आहेत बहुजन विकास आघाडीचे समन्वयक अजीव पाटील.
गेले दोन दिवस धुवाधार पाऊस पडतोय आणि अशातच बऱ्याच ठिकाणी पाणी सखल भागामध्ये साचलेलं आहे. नागरिक नागरिकांची तारांबळ जीव उडालेली आहे. त्याला सहकार्य करण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते नेहमीच सक्रिय असतात आणि यातच लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आणि आदेशाने सर्व ठिकाणी कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. जिकडे जिकडे ज्या ज्या गोष्टीची कमतरता पडते त्या त्या ठिकाणी त्या विभागातील कार्यकर्ते अन्नदान वाटप असो किंवा अन्य कुठचेही मदत कार्य असो त्याच्यासाठी धावून आलेला आहे. जीवदानी मंदिर ट्रस्ट देखील नेहमीप्रमाणे आपलं कर्तव्य बजावते. महापालिकेचे कर्मचारी आणि जे अधिकारी आहेत त्यांना देखील सहकार्य बहुजन विकास आघाडीकडून केलं जाते आणि त्यातच असे जे प्रसंग उद्भवतात त्या त्यावेळी बहुजन विकास आघाडी लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या आदेशाने जोमाने कार्याला लागलेली आहे.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.